80 किलो ग्रीको रोमनमधील विजेते पैलवान आपल्याला विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी पदक स्वीकारण्यासाठी मंचकासमोर यायचं आहे. यश पाटील कोल्हापूर शहर, सक्षम सांडभोर ठाणे शहर, समीर पाटील कोल्हापूर जिल्हा, परम माळी सांगली. ज्या ज्या पैलवानाचे नाव पुकारले आहेत कृपया त्यांनी व्यासपीठासमोर यायचं आहे. या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते पदक वितरणाचा कार्यक्रम होणार आहे, आपल्याला विनंती आहे. यश पाटील कोल्हापूर शहर, 80 किलो ग्रीको रोमन मधील विजेते पहलवान. यश पाटील, यश पाटील, सक्षम सांडभोर, समीर पाटील, परम माळी. यश पाटील, सक्षम सांडभोर, समीर पाटील, परम माळी का? परम माळी सांगली जिल्हा, 80 किलो फ्रीस्टाईल वजन गट ग्रीको रोमन वजन गटातील पैलवान,
आणि इकडं सूरज जमादार कोल्हापूर शहर सुवर्ण पदकाचा मानकरी.
सगळ्यांना माहितीसाठी ही
सांगली जिल्हा तालीम संघ.
समोरचे दोन्ही पैलवान एकाच गावचे आहेत, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करा.
गुंड सर चॅलेंज.
पहिला आणि दुसरा एकाच गावचे पैलवान आहेत.
80 किलो ग्रीको रोमन मधील विजेते पहलवान परम माळी सांगली जिल्हा.
110 किलो
धीरज भैया सिद्ध यांना विनंती आहे.
Adarsh Chavan red costume, Amit Jadhav Raigad blue costume.
Hakim पहलवान Jatwada यांना सुद्धा विनंती करतोय.
पहिल्या कांस्य पदकाची लढत. त्यानंतर Swaraj Kalbhor Pimpri Chinchwad red costume, Rudra Neman Pune शहर ब्ल्यू कास्टूम मध्ये तयार राहायचंय. अंतिम फेरीसाठी पृथ्वीराज मगदूम कोल्हापूर जिल्हा रेड कास्टूम, जगजीत सिंह गोडसे सोलापूर जिल्हा ब्ल्यू कास्टूम तयार राहायचंय.
चला परम माळी चला. यश पाटील चला उभं राहा. सक्षम सांडभोर, फरीद खान आपल्याला विनंती आहे. मजनू मामू पटेल, अक्षय काळे आणि बबलू मनगटे.
अक्षय काळे या इकडे, अक्षय काळे.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्लू कास्टूम शुभम जाधव, पुणे जिल्हा प्रथम क्रमांक.
यानंतर बबलू मनगटे, हा या इकडे या. यानंतर धीरज भैया सिद्ध आणि हकीम भैया यांना विनंती करतोय आपण व्यासपीठावर यावं. धीरज भैया सिद्ध व हकीम असतात अंबादास पाटील आवताडे यांच्या हस्ते हा सन्मान होतोय. धीरज भैया सिद्ध अंबादास पाटील आवताडे यांना विनंती करतोय, कालू पहलवान व्यायामशाळेचे संस्थापक अध्यक्ष धीरज भैया सिद्ध, फोटो घे रे. यानंतर 80 किलो फ्रीस्टाईल वजन गटातील पैलवान, जमलं का, हकीम पैलवान यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. अर्जुन आवताडे यांना मी विनंती करतोय, कृपया आपण हकीम पैलवानांचा सत्कार करावा. महाराष्ट्र चॅम्पियन 1999 साली.
110 kilo bronze, 110 kilo free style bronze, Rajvardhan Patil red, Rajvardhan Patil Kolhapur शहर रेड कॉस्ट्युम वर्सेस प्रणव रासकर मुंबई उपनगर ब्ल्यू कॉस्ट्युम.
80 kilo ज्ञानेश्वर माऊली या.
मॅट क्रमांक ए वरती ताबडतोब यायचंय.
ज्ञानेश्वर गायकवाड यांचा देखील या ठिकाणी सन्मान करावा अशी आपल्याला विनंती करतोय. नवनाथ भाऊ अवताडे यांचं नाव काय? राजूभाऊ गायकवाड यांच्या हस्ते हा सन्मान होतोय.
संपलेल्या कुस्तीमध्ये आदर चव्हाण कांस्य पदकाचा मानकरी.
काय नाव काय आहे पहिलं?
80 किलो बाबू लगड यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. 80 किलो फ्रीस्टाईल वजन गटातील.
तिकडले दोन घेतले तिकडे. अरे फायनल ब्रॉन्झ दिलेत ना इकडे दोन्ही.
संपलेल्या कुस्तीमध्ये राजवर्धन पाटील.